मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा महत्वाकांक्षी प्रकल्प असलेला samruddhi mahamarg पुन्हा एकदा चर्चेत आलाय. राष्ट्रमाता मा जिजाऊ साहेबांच्या जन्मभूमीतून नागपूर मुंबई हा samruddhi mahamarg जातोय. या समृद्धी महामार्गाची गरज आहे की नाही हा चर्चेचा विषय आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं धनंजय मुंडेंनी समृद्धी महामार्गाला राष्ट्रमाता मा जिजाऊ साहेबांचं नाव देण्याची सरकारला विनंती केली. त्याचबरोबर ते सत्ताधाऱ्यांना देखील हे सांगायला विसरलेले नाहीत की तुम्ही अटलजी की बाळासाहेबांचा हा वाद घालू नका, तर समृद्धी महामार्गाला राजमाता जिजाऊंचं नाव द्या.
राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांच्या या जन्मभूमीतून समृद्धी मार्ग जातो. या समृद्धी मार्गाची गरज आहे का नाही हा विषय चर्चेचा. पण आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांच्या या जन्मभूमीत माझी सरकारला विनंती आहे की समृद्धी मार्गाला तुम्ही अटलजीचं का बाळासाहेबांचं हा वाद घालू नका. समृद्धी मार्गाला जर नाव द्यायचं असेल तर राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचं नाव द्या. आम्हालाही कळेल खरंच तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांना मानता.